लय दिवस झालं जरा बाहेर कुठे गेलं नाही, जरा मनात घ्यावं लागतं काय की असं वाटायला लागलं मला. शॉपिंगला व लय दिवस झालं, 2 महिने झालं कंप्लीट गेले नाही मी कुठं सुद्धा बाहेर फिरायला, माहित आहे का? माझ्या जीवाला माहित आहे मी किती सहन केले 2 महिने. बसले तर तिथं मोबाईल बघत घरात जरा काय करावं, विचार करावं की नाही काय कळच ना मला. जरा मनावरच घेते, बसल्यात घरात जरा मस्का पॉलिश काय तर लावून घेऊन जाते जरा, काय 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 आणते सामान जाऊन जरा खाऊन पिऊन मस्तपैकी येते आता. दिदू आपण बाहेर जाऊ काय? लय दिवस झाला आपण शॉपिंगलाच गेलो नाही. हा, आपण जाऊ शॉपिंगला. चल पप्पाला उठू आपण, चल चला तो आपण मोबाईल बघत बसलो, चला.
सजनी ग फुललो मी काय जादू केली.
हा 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 गाणे म्हणतो तुम्ही दिवस वायपट घालवा हो ग. जरा इथं महत्वाचं बोलावं, करावं, बसावं, उठावं.
काय महत्वाचं बोलायचं?
काय लय महत्वाचं आज बोलायचं माहित आहे का?
बोलायचं आहे काय महत्वाचं? काय?
माझ्या आयुष्यातलं सगळ्यात महत्वाचं बोलायचं तुम्हाला.
आयुष्यातलं सगळ्यात महत्वाचं ही बघ बाय, माझा काय भांडण करायचा मूड नाही अजिबात.
दोन हा.
मला एकतर उन्हाचा त्रास होतोय, तुला चांगला माहिती आहे. 3 दिवस झालं आजारी होतो मी, नरडं आता कुठं तर बरं वाटायला लागले. आणि असं त्रास द्यायचा असेल आणि मग टीव्ही बघत बस निवांत.
त्रास काय द्यायचा नाही, माझं ऐकून घ्या आधी मी काय महत्वाचं बोलायला लागले ते. 2 महिने झालं काय?
हम्म.
हा किती
भांडलो नाही.
महिने किती झाले ते सांगा मला.
कशाला महिने? 2 महिने झालं.
हा 2 महिने झालं मी शॉपिंगला गेली नाही कुठं, घरातच कोंडून ठेवले मला तुम्ही.
हम्म. मला वाटलं 2 महिने झालं काय तर चांगलं चुंगलं खाऊ घातलं नाही म्हणते का काय?
आपलं
डोक्यात आमच्या ही इच्छा तर काय शॉपिंग.
कसला महत्वाचा दिवस असते माहित आहे का ते शॉपिंग म्हणजे?
शॉपिंग म्हणजे
मी मग सहज बसली होती बाहेर आणि माझ्या डोक्यात विचार आला, मी 2 महिने झालं घरातच कोंडून आहे.
मी म्हणतो एवढं पाणी लावते, 2 महिने झालं याव नाही त्याव नाही म्हणल्यावर हाय तर बायको घालते चांगलं चुंगलं करून आज म्हणलं विचार केला.
हा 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 विचारवाले मला काय माहिती नाही.
काय माहितीये मग तुला?
मला शॉपिंगला जायचं आहे, एवढं मोठं सामान घ्यायचं आहे आणि पोट भरून खाऊन यायचं आहे घरला. मला बाकी काय सुद्धा माहिती नाही.
हाय जुनं सामान घे घरातलं, फिरण काय तर चटणी भाकरी खा घरातली आणि गपचूप बस.
लय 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 हुशार आहे. 2 महिने झाले इथं कोंडून ठेवले घरात. न्यायचं म्हणजे नाहीच आज. मी काहीच ऐकणार नाही, नाहीतर स्वयंपाक करणार नाही रात्री. हा बघू नका तसं.
बघतोय तुझं इन्स्पिरेशन आहे, नेमकं काय चालू आहे, भांडून न्यायचं चालू आहे का गोड बोलून न्यायचं चालू आहे, ती नेमका विचार करतोय मी.
आता ते तुम्ही भांडून समजा ना गोड बोलून समजा, जसं समजायचं तसं समजा, पण मला बाहेर नाही.
ही बघ बाई, खिस माझं झालेत मोकळं आधीच.
<laughs> बँकेत पैसे ठेवायचे आणि बायकोला खिसं दाखवायचं रिकाम.
बँक माझीच आहे ना, असे टाकले पैसे लगेचच मला 10 रुपये 20 रुपये देते.
<laughs> जमा करून ठेवलेली.
जमा करून ठेवलेली.
मला माहिती नाही बघा, मला तुमचं एक सुद्धा ऐकणार नाही मी ते ना.
आम्ही चाललोय मस्तपैकी आता जरा बाहेर फिरून येतो.
हो, वा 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 वा, हुशार आहे की.
हेच ऐकायचं होतं तोंडात ना, वा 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 करते ना.
स्वतः म्हणलं की लगे आता मी चालली भेरी. आणि मी काय तंगड भाषा सांगले की तुम्हाला मला बाहेर नाही म्हणून? स्वतः म्हणलं.
हिला भांडण करून बाहेर घेऊन जायचं असतं तुला.
हा हा थांबा जरा, मला सांगू दे सगळ्यांना. स्वतः म्हणलं का 5 मिनिटात आवरणार फवरणार शंट बिंट बाहेर, तेव्हा पैसे असतो तुमच्या खिशात. आणि बायकोनं न्यायचं म्हणलं की झाले आज लगे खिसं मोकळे, तेव्हा कुठून पैसे येतात? स्वतः फिरायला गेल्या पार्ट्या बिर्ट्या करायला. होय हो, असलं बघू नका टुकूर टुकूर माझ्याकडं. हा, मला कळतंय सगळं. मी रात्री तुमचा मोबाईल बघितला होता.
हं?
गुगल पे किती खर्च केलाय तुम्ही बाहेर? होय, तेव्हा बरं पैसे होती बँकेत.
बरं आधी काढू नको जुनं काय, नेतो तुला बाहेर फिरायला काय.
चला मग आवरू काय?
आवरून बस. आवरून बस.
लगेच काय?
लगेच आवर जा, आवरून बस निवांत काय, लवकर आवर, लय उशीर लावू नको.
किती मिनिटात आवरू सांगा मला.
आणि तो हिला काय तर तिथली पाणीपुरी नाही तर 5 रुपयाची भजी बिजी बिस्किट पुडा खाऊ घालू तिथला.